कार्यक्रमाला आपण सर्वजण मोठ्या संख्येनं शेतकरी बांधव, आपण बंधू भगिनी उपस्थित झाला, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले आभार व्यक्त करतो.
मार्गदर्शन करतील ॲडव्होकेट हेमंतरावजी पाटील साहेब.
चाकूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि आमचे मित्र सन्माननीय
या सर्व शेतकरी बांधवाच्या हाकीला ओ देऊन आपल्या सर्वांमध्ये उपस्थित असलेले
वतीनं जो मंडप तयार
सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण या मंडपामध्ये बसून घ्या. मागून मागून घ्या सगळ्यांचा फोटो या.
सर्वसामान्यांचा पक्ष, शेतकऱ्यांचा कैवारी असलेला हा काँग्रेस पक्ष आहे. हा पक्ष शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधामध्ये वाचा फोडणार, शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी या ठिकाणी रस्ता रोको आयोजित करण्यात आलेला होता. या रस्ता रोकोनंतर या ठिकाणी लाक्षणिक उपोषण होणार आहे.
उपोषण कोणत्या संदर्भात केलेलं?
चाकूर तालुक्यामध्ये खरीप पीक विमा उर्वरित सर्व शेतकरी सभासदांना मिळाला पाहिजे आणि रब्बी पीक विमा पूर्णपणे चाकूर तालुक्याला वंचित राहिलेला आहे, तर चाकूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना पीक विमा मिळाला पाहिजे अशी एकमेव आणि मागणी आमची आहे.
आणखीन काही मागणी आहेत आपल्या?
यामध्ये संपूर्णपणे कर्जमाफी झाली पाहिजे सर्व शेतकऱ्यांची. या तालुक्यातील बंद असलेला जय जवान जय किसान सहकारी कारखाना या तालुक्यातील आमदारांनी विशेष लक्ष घालून चालू झाला पाहिजे. या तालुक्यातील पाण्याअभावी आणि गाळपा उभा असलेला ऊस एकतर गाळपास न्यावा किंवा त्या ऊसाला पंचनामे करून ताबडतोब अनुदान देण्यात यावं. या चारा छावण्या उघडण्यात याव्यात. तालुक्यामध्ये रोजगार हमीचे कामं त्वरित चालू करण्यात यावेत, अशा पद्धतीची आमच्या मागणी आहे.
जर गव्हर्नमेंटने आपल्या मागण्या मान्य नाही केल्या तर आपली पुढील व्यूहरचना काय असणार आहे?
पाटील साहेब,
आम्ही आमच्या जिल्ह्याचे नेते आदरणीय अमित भैयाजी देशमुख, दिलीपरावजी देशमुख, या जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय व्यंकटरावजी बेदरे साहेब, मोहितभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दोन्ही तालुक्याचं एकत्रितपणे आंदोलन आम्ही करू आणि या सरकारकडून आमचे हक्काचे रब्बीचे पीक विम्याचे पैसे वसूल केल्याशिवाय आम्ही आणि आमचा पक्ष काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष स्वस्थ बसणार नाही, एवढंच या प्रसंगी.
पाटील साहेब, शेवटचा एक प्रश्न की आत्ताच राज्य शासनाने सातवा वेतन आयोग लागू केला, त्याच्यासाठी 28,000 कोटीची तरतूद केली, पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी तरतूद केली नाही. या संदर्भात काय सांगाल साहेब?
याबद्दल माझे ज्येष्ठ आज व्यंकटरावजी बेदरे साहेब बोलतील.
दादा.
कर्मचाऱ्यांना काही देण्याबद्दल काँग्रेस पक्षानं भूमिका कधी विरोधाची घेतली नाही.
पण हे सरकार जर ग्रामीण जनतेविषयी, शेतकऱ्याविषयी, बळीराजाविषयी जर जागरूक असतं तर पहिल्यांदा त्यांना 150 कोटीची मदत केली असती आणि मग तो आयोग लागू केला असता. एकीकडे सरकारनं 5,03,000 कोटीचं कर्ज डोक्यावर घेतलंय, तो आयोग तरी कसा लागू करणार हा खुलासा केला नाही, म्हणून या फसव्या सरकारचा निषेध करतो.
दादा, आपण सांगितलं की राफेल घोटाळ्यापेक्षाही पीक विम्याचा घोटाळा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर त्या संदर्भामध्ये साहेब कशा पद्धतीने आपण म्हणजे पीक विमा
आपण परत एकदा बघा आणि चौकशी करा की जे पैसे जमतात ती योजना पूर्वी सरकारच्या अखत्यारीतून चालत होती, ती आता खाजगी उद्योगाच्या माध्यमातून चालत असताना 1 रुपया जर आपण विमा भरला तर 30 पैसे विमा कंपनी ठेवून घेणार. कशासाठी पाहिजे 30 पैसे? पगाराला किती 4% पैसे लागतात, 10%च्या पुढे जी मान्यता दिली ते उद्योगधंदेवाल्यांचं भलं करण्याच्यासाठी ह्या सरकारने परवानगी दिली, म्हणून हा घोटाळा आहे, तेच पी साईनाथ सांगतात.
भविष्यामध्ये आपल्या काँग्रेस पार्टीतर्फे राफेल सारखंच किंवा मग या पीक विम्याचा जो घोटाळा आहे त्या संदर्भामध्ये आपण बंड किंवा पुढच्या ज्या गोष्टी आंदोलन आहे.
जे जे करतात सगळं तीव्र आंदोलन तीव्र करू, या सरकारला सत्तेत सळो की पळो करू आणि काँग्रेसचं सरकार आल्यानंतर राहुलजीच्या आदेशाप्रमाणे शेतकऱ्यांचं कल्याण करू.
दादा, शेवटचा एक प्रश्न, आता जे EVMच्या संदर्भामध्ये जी काही चर्चा चालू आहे त्या संदर्भामध्ये आपण काही सांगू शकाल दादा?
कुठलीही सुविधा, मोबाईल असो, कॉम्प्युटर असो, EVM असो, त्याचा उपयोग का गैरउपयोग, आणि गैरउपयोग टाळावा म्हणून सगळ्या राजकीय पक्षांनी मतदान पेटीद्वारे किंवा मतदान शिक्के मारून करायची मागणी केली. तुम्ही जर एवढे राजा हरिश्चंद्राचे अवतार असाल तर ते मान्य करायला काय हरकत आहे तुम्हाला?
थांबले जरा लवकर.
नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूरमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण चाकूर तालुक्यामध्ये आलेलो आहोत. त्या तालुक्याच्या ह्याच्यामध्ये आज जे काही काँग्रेसतर्फे रास्ता रोको झालेला आहे त्या रास्ता रोकोमध्ये आपले पाटील साहेब आणि बेदरे साहेब, आपल्या सगळी काही राजकीय मंडळी इथे आलेली आहेत. आज गेल्या दीड तासापासून ही लोक आज उन्हामध्ये बसून शेतकऱ्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर त्या संदर्भातच दादा मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय की त्यामध्ये जी आता जी काही राज्य सरकार जे सांगतं की पीक विम्याच्या संदर्भामध्ये की हेक्टरी 650 रुपये एखाद्या पीक विम्याला जर भरले गेले तर त्यांच्या राज्य शासन त्याला 11,500 रुपये त्या विमा कंपनीला देतात. म्हणजे एकूण शेतकरी किती रुपये खरं तर राज्य शासनाला देतो दादा?
नाही, ही जी काही योजना त्यांनी जाहीर केली तीच मुळात फसवी आहे. शेतकऱ्याच्या नावाने विमा कंपन्या पैसे देऊन ते पुन्हा निवडणुकांच्या मध्ये वापरायचं षडयंत्र या भाजप सरकारचं आहे आणि त्यामुळं हे उघडं करण्याची भूमिका चाकूरने घेतली, त्यांचे अभिनंदन करतो. आणि मग राष्ट्रीय पातळीवर चर्चा सुरू आहे. राज ठाकरे असं म्हणाले, अनेक नेते असं म्हणाले की राफेलपेक्षाही मोठा भ्रष्टाचार या विमा कंपन्यांच्या स्थापनेमध्ये झालाय, तेच मी तुम्हाला सांगितलं. आणि त्याचा जोपर्यंत हिशोब तुम्ही जाहीर करत नाही तोपर्यंत हे आकडे बाहेर हिशोबच दाखवत नाहीत ना.
दादा, काही सत्तेतल्या नेत्यांचं असं मत आहे की आम्हाला फक्त आता 4.5 वर्ष झालेले आहेत, तर अनेक जनतेने आम्हाला थोडासा वेळ द्यावा, म्हणजे आम्ही 100%
मग आता निवडणूक त्यांना 50 वर्षासाठी लढवायचे, 5 वर्षासाठीच असते, 5 वर्षाचा हिशोब द्या.
अजून लूट शिल्लक आहे.
70 वर्षाचा हिशोब आम्ही दिला, लोकांनी बाहेर काढला, गेलो, पुन्हा बोलवलं, आलो, आता परत बोलवतायत, त्याच्याचा विचार करा म्हणा.
लोकसभेमध्ये काही नेत्यांनी आता एक
तालुक्याचा विमा जवळच्याच अहमदपूर तालुक्याला विमा मिळतो आणि चाकूर तालुक्याला विमा मिळत नाही, हे किती दुर्दैवाची बाब आहे. लबाडाचे आमंत्रण जेवल्याशिवाय खरे नाही असे म्हणतात, ते खरेच आहे.